आठ एक दोन हजार पंचवीसचे बाजारभाव. गवार पन्नास ते पंच्याहत्तर रुपये, भेंडी तीस ते पंचावन्न रुपये, टोमॅटो पाच ते दहा रुपये, वाटाणा पंचवीस ते पंचेचाळीस रुपये, घेवडा पंधरा ते तीस रुपये, दोडका तीस ते पन्नास रुपये, मिरची वीस ते पस्तीस रुपये, भोपळा पंधरा ते तीस रुपये, काकडी अठ्ठावीस ते पंचेचाळीस रुपये, हिरवी काकडी पंचवीस ते चाळीस रुपये, फाफडा पंधरा ते तीस रुपये, कारले पंधरा ते पस्तीस रुपये, डांगर पाच ते दहा रुपये, फ्लावर सहा ते बारा रुपये, कोबी तीन ते सात रुपये, वांगे वीस ते पस्तीस रुपये, ढोबळे पंधरा ते तीस रुपये, तोंडली वीस ते चाळीस रुपये, शेवगा पन्नास ते नव्वद रुपये, चवळी पंधरा ते पंचवीस रुपये, घोसाळी दहा ते वीस रुपये, कोथिंबीर तीन ते सहा रुपये जोडी, मेथी चार ते आठ रुपये जोडी, शेपू पाच ते दहा रुपये जोडी, पुदिना तीन ते सहा रुपये जोडी, बीन्स वीस ते चाळीस रुपये, भुईमुग शेंग पंचेचाळीस ते सत्तर रुपये, गाजर पंधरा ते पंचवीस रुपये, बीट पंधरा ते वीस रुपये, डेमसे दहा ते वीस रुपये, आले पंधरा ते तीस रुपये, भरीत वांगे दहा ते वीस रुपये, जळगाव वांगे दहा ते वीस रुपये, पालक दोन ते सहा रुपये जोडी, कांदापात पाच ते दहा रुपये जोडी, स्वीट कॉर्न बारा ते वीस रुपये, कलिंगड पाच ते बारा रुपये, खरबूज पंधरा ते पस्तीस रुपये. धन्यवाद शेतकरी मित्रांनो. लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तसेच ही लिंक इतर शेतकऱ्यांच्या व्हॉट्सअप ग्रुपवरती पाठवून त्यांची मदत करा.